बकरी चारण्यासाठी जा म्हटल्याचा मनात राग धरून धाकट्या भावाने मोठ्या भावाचा केला खून. हुक्केरी तालुक्यातील हट्टीआलूर गावातील घटना. पाहूया आजची क्राईम स्टोरी. बकरी राखण्यासाठी मोठ्या भावाची कटकट व मारहाण करायचा. रोजच्या या त्रासाला कंटाळून मीच रागातून मोठ्या भावाच्या डोळ्यात चटणीपूड फेकून त्याच्या डोक्यात दगड घालून खून केल्याची कबुली धाकटा भाऊ बसवराज सुरेश कमती, वय वर्ष चोवीस, राहणार हट्टीआलूर, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव यांनी दिली असून मोठा भाऊ रायप्पा सुरेश कमती, वय वर्ष अठ्ठावीस याचा दुर्दैवी मृत्यू झाला. सदरची घटना नऊ मे रोजी उघडकीस आली होती. एक महिन्यानंतर हट्टी आलूरच्या खुनाचा छडा पोलिसांनी लावून सख्या लहान भावालाच संशयित आरोपी म्हणून पोलिसांनी जेरबंद केला आहे. अधिक माहिती अशी की दिनांक आठ मे रोजी रायप्पा हा बकरी चारण्यासाठी पाच्छापुराच्या माळ रानावर गेला होता. दुपारी दीड ते साडेसहाच्या सुमारास त्या गावातील खुल्या जागेत रायप्पाचा मृतदेह आढळून आला होता. या प्रकरणी त्याचे वडील सुरेश कमती यांनी यमकनमर्डी पोलिसात मुलाचा खून झाल्याची फिर्याद दिली होती. त्याचे कोणाशी भांडण होतं का, त्याचे गावातील वागणं व इतर बाबींची माहिती पोलिसांनी घेतली, परंतु आक्षेपार्ह असं काही आढळून आलं नाही. मग खून कोणी व कशासाठी केला याबाबत काहीच धागेदोरे हाती लागत नव्हते. पोलिसांनी तपासाची दिशा बदलून मयताचा धाकटा भाऊ बसवराज याच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता आपणच मोठ्या भावाचा खून केल्याची कबुली पोलिसांना देऊन हकीकत सांगितली की रायप्पा आपला भाऊ मोठा असल्याचा दाब दाखवत दररोज मला मेंढ्या राखायला ये म्हणून मारहाण करत होता. दररोज रात्रीही मला मेंढ्यांच्या कळपातच झोपत जा असंही सांगायचा. सातत्याने तेथेच झोपायला भाग पाडायचा. खरे तर मला नोकरी करायची होती, परंतु आपला भाऊ जन्मभर मेंढरेच पाळायला सांगणार याचा मनात राग होता. याच रागातून आठ मे रोजी घरातून चटणीपूड घेतली. मोठा भाऊ रायप्पा एका झाडाखाली मोबाईलवर रील्स बघत बसला होता. पाठीमागून जाऊन त्याच्या डोळ्यात चटणी फेकली. तो डोळे चोळत असतानाच त्याच्या डोक्यात दगडाने वार करून खून केला व तेथून पळ काढल्याचं सांगितलं. केवळ भावाने सांगितलेल्या कामाचा राग मनात धरून एका सख्या लहान भावाने आपल्याच मोठ्या भावाचा खून केल्याची घटना घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे.